नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की मध्य भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डीचं वातावरण सरकतं आहे आणि हेच आता मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वातावरण निर्मिती करणार आहे. आपण जर या धावत्या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर डब्ल्यू डीचा प्रभाव मध्य भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि यातूनच गुजरातच्या काही भागामध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, छत्तीसगडच्या काही भागामध्ये, महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. सध्या तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलेलं नाही आणि जवळपास ते दहा तारखेपर्यंत नाही. दहा तारखेला पुन्हा एकदा जो प्रभाव आहे विदर्भामध्ये तो आता हलक्या स्वरूपात दाखवला आहे. अकरा तारखेला मात्र त्याचा प्रभाव मराठवाडा विदर्भात असण्याची शक्यता आहे. थोडं बारा तारखेला याचा प्रभाव राहील असं जी एफ एस मॉडेलचा अंदाज कायम आहे. नंतर उत्तर पूर्व भागात ते सरकणार आहे. या वातावरणाचा प्रभाव पंधरा तारखेलाही महाराष्ट्राच्या खास करून काही भागात दाखवला जातोय. त्यानंतर मात्र केवळ ढगाळ परिस्थिती राहील. दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. E C M W F मॉडेलचा आपण अंदाज घेणार आहोत. दहा तारखेला विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये E C M W F मॉडेलने पाऊस सांगितला आहे, मात्र केवळ गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूरच्या काही भागात तो पाऊस असणार आहे. विदर्भाच्या पूर्व टोकालाच हे वातावरण बारा तारखेला राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला याचं अस्तित्व संपण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीची शक्यता वाढणार आहे. डब्ल्यू डीचं वातावरण पूर्व भारताकडे पंधरा तारखेला सरकेल. पंधरा सोळा तारखेनंतर याचा प्रभाव महाराष्ट्रातील संपेल. म्हणजे थोडक्यामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डीचं वातावरण आता हलक्या स्वरूपात सातत्याने राहील, परंतु ते अतिउत्तरेकडे असेल. जम्मू, काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या भागामध्ये असेल. जो पाऊस पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत पोहोचला होता, उत्तर प्रदेशपर्यंत पोहोचला होता, त्याचा प्रभाव मात्र आता अतिउत्तरेला राहील आणि महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता केवळ अकरा तारखेला आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो आहोत की दहा तारखेला वाऱ्यांची स्थिती थोडी बदलणार आहे आणि या बदलत्या वाऱ्याच्या स्थितीमुळे विदर्भ मराठवाड्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पाऊस अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि केवळ पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. आणि हा अवकाळी पाऊस एकूणच आपण बघतो आहोत की जानेवारीच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यात थोडा पाऊस झाला, त्यानंतर फेब्रुवारीमध्ये अधूनमधून थोडं वातावरण तयार होतं आहे, परंतु यावर्षी एकूणच अवकाळी पावसाचा प्रभाव कमी आहे. साधारणपणे चौदा तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. मात्र पंधरा तारखेपासून हेही वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. वातावरण हे साधारणतः बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे वातावरणात जे बदल होतील ते आपण सांगत असणार आहोत. विदर्भामध्ये देखील केवळ गोंदिया, भंडाऱ्याच्या काही भागामध्ये, गडचिरोलीच्या काही भागामध्ये आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये हे वातावरण राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इतरत्र त्याचा फारसा प्रभाव जाणवणार नाही. विदर्भाच्या दिशेने वाऱ्यांची दिशा बंगालच्या उपसागराकडून थोडी बदलणार आहे. त्यानंतर एक ढगाळ वातावरण महाराष्ट्रात व्हायला सुरुवात होईल. मात्र आपण बघतो गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता साधारण अकरा तारखेला आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये त्याचा प्रभाव वर्ध्याच्या पूर्वेला उमरखेड वगैरे भागामध्ये अकरा तारखेला दुपारनंतर पडणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाची शक्यता अकरा तारखेला दुपारनंतर आहे. हे वातावरण फार काळ नसलं तरी भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात त्याचा प्रभाव जाणण्याची शक्यता कायम आहे. सध्याच्या अंदाजानुसार आपण बघतो की गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तरेकडील काही तालुक्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे महाराष्ट्रात केवळ पूर्व विदर्भातील दोन चार जिल्ह्यांमध्येच याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारण यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी थोडा प्रभाव पडण्याची शक्यता कायम राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बहुतांशी तालुक्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यामध्येही पावसाळी वातावरण बराच काळ राहील असा अंदाज आहे. पण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं वातावरण कुठेही नाही. त्यामुळे महाराष्ट्रात या पावसाची फार चिंता करण्याची आवश्यकता नाही.